हॅलो, नमस्कार, welcome to the Infinity Academy. आपण मागच्या काही दिवसापासून एक सिरीज सुरू केलेली आहे the infinity अकॅडमीमार्फत, G S basic building series म्हणून. ह्याच्यामध्ये काय, जे जी एसचे सब्जेक्ट आहेत आपले, history, geography, polity, economics, science सगळे, ह्याच्यामध्ये बेसिक बिल्डिंग नावाची जी गोष्ट आहे तर ती परीक्षेसाठी जास्त गरजेची आहे. आपण जनरली अभ्यास करतो, कुठला एखादा बुक वाचतो, त्याच्यामध्ये एक सुपरफिशियल वरवरचा स्टडी करून परीक्षेला जातो. ॲक्च्युली त्या त्या विषयाची ना काही एक बेसिक डिमांड असते, ज्याला आपण कन्सेप्च्युअल क्लिअरिटी म्हणतो. आणि मग तीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते तुम्हाला की परीक्षेत आउटपुट देते, रिझल्ट देते. इतरांपेक्षा थोडे जास्त मार्क त्यालाच येतात ज्याचा बेसिक सगळं क्लिअर आहे. आणि त्याच उद्देशाने ही सगळी आपण सिरीज सुरू केलेली आहे. त्यामध्ये इकॉनॉमिक्समध्ये ह्याच्या आधी जनरल थोडंफार एक बेसिकच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवला होता. आज मात्र एक टॉपिक घेतोय आणि तो आजचा टॉपिक आहे आपला TAX SYSTEAM. ठीक आहे, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ही सिस्टीम समजून घेऊयात. त्याचा मागचा मेन पर्पज आहे की आता लगेच तुम्हाला इथं टॅक्स म्हणजे काय, प्रत्यक्ष कर काय, अप्रत्यक्ष कर काय, कुठले कर प्रत्यक्ष आहेत, कुठले अप्रत्यक्ष, याच्यासोबत सोबतच कराचा भार, कराचा आघात, या बेसिक कन्सेप्ट आहे हे इथं आपण नाही घेत. एक्झॅक्टली तोच मुद्दा येतो की TAX SYSTEAM मागचा पण एक काहीतरी बेस आहे, तर तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो मेन, याचा ऑब्जेक्टिव्ह काय, कशामुळे सरकार टॅक्स लावतं, हे एक आहे. त्यानंतर याचा नेमका इकॉनॉमीमध्ये रोल काय या टॅक्सचा इकॉनॉमीच्या डेव्हलपमेंटमध्ये, या अँगलने आपण विचार केलाय का कधी. त्याच्यानंतर याचा एक्झॅक्टली इम्पॅक्ट काय पडतोय, आणि इम्पॅक्ट दोन अँगलनी, एक म्हणजे सरळ सरळ गव्हर्नमेंटच्या साईडला आणि एक म्हणजेच इकॉनॉमी म्हणा किंवा मार्केट अर्थव्यवस्थेमध्ये याचा काय रोल पडतो. हेच नाही, हे असे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. एखादा टॉपिक आपण ज्यावेळेला करतो ना, तर त्याच्या मागचा नेमका उद्देश काय हे जर नीट समजून घेतलं, ही पार्श्वभूमी जर समजून घेतला तर लिटरली तो टॉपिक फार सोपा जातो. इथं सुरुवात करू आपण. सो हां, त्याच्या अगोदर इथं एक जस्ट अपडेट देतो तुम्हाला. आपली कंबाईनची बॅच दोन हजार पंचवीससाठी जी नोव्हेंबरच्या आसपास जी एक्झाम होणार आहे, मग त्या एक्झाम्सची तयारी जर तुम्ही करत असाल तर आत्तापासून ह्याच्यामध्ये ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहे. प्री, मेन्स, इंटरव्ह्यू ह्या सगळ्यासोबत इंटिग्रेटेड ही जी बॅच आहे तुम्हाला दहा तारखेपासून सुरू झालेली ऑलरेडी, पटकन जॉईन करू शकता. इथं इतर काही मुद्दे असतील तुम्हाला बॅच संदर्भात जर विचार कर विचारायचे असतील तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला मिळून जातील तिथं. चला स्टार्ट करू आपण आजचा आपला टॉपिक. बॅचबद्दल आवर्जून विचार करा. काय होतं की फार उशिरा कळतं नंतर की आपण थोडं गायडन्स घेतलं पाहिजे होतं, सेल्फ स्टडीमध्ये थोडं कमी पडलो आणि मग बाउंड्रीवर स्कोर आला आणि मग सर अजून एक वर्ष परत पुढची तयारी करायची आहे. सो याच्यासाठी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, सुरुवात आत्ता ह्या वर्षाची आहे आणि इयर एंडला एक्झाम आहे. सो ही इथं बॅच प्रॉपर सुटेबल आहे तुमच्यासाठी, जे आम्ही आता सांगितलं. प्री, मेन्स, मुलाखत ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही अवेलेबल आहे. इथे तुम्हाला आवर्जून विचार करा या गोष्टीचा. चला let start. Main objective, मुळात टॅक्स ही संकल्पना अशी आहे की ज्याला आपण म्हणतो की देशातील नागरिकांनी, व्यक्तींनी, उद्योजकांनी, व्यापाऱ्यांनी जे काही उत्पन्न कमवलेलं आहे तर त्या उत्पन्नातून सरकारला काहीतरी अमाऊंट द्यायची असते, त्याला आपण टॅक्स म्हणू साध्या भाषेमध्ये, एकदम बेसिक. ठीक आहे. टॅक्स म्हणजे काय, काहीतरी अमाऊंट ही व्यक्ती असेल, कुटुंब असेल किंवा व्यापारी, उद्योजक, कुठलाही व्यक्ती घ्या, कुठलंही नाव घ्या, ह्यांनी काय करायची असते, ही जी अमाऊंट आहे ना कोणाला पे करायची असती, गव्हर्नमेंटला पे करायची असती. This is called as tax. एकदम बेसिक. म्हणजेच लोकांकडील पैसा, व्यापाऱ्यांकडील पैसा, उद्योजकांकडील पैसा हा कोणाकडे जातो, सरकारकडे जातो. आणि मग तो पैसा ज्या स्वरूपात सरकारकडे जातो त्याला आपण TAX SYSTEAM म्हणतो. ही बेसिक गोष्ट क्लिअर झाल्यानंतर इथं तुम्हाला लक्षात येईल मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, कशामुळे सरकार या व्यक्तीकडून, लोकांकडून, व्यापाऱ्याकडून पैसे गोळा करतो टॅक्स स्वरूपामध्ये. याचा मेन उद्देश हा आहे. जनरली सरकार म्हटलं की तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे, ती म्हणजे अर्थसंकल्प, म्हणजेच सरकारचं उत्पन्न आणि सरकारचा खर्च. लक्षात घ्या, सरकारने डेव्हलपमेंटसाठी खर्च करणं अपेक्षित असतं, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं अपेक्षित असतं, म्हणजेच वाहतूक, रस्ते, रेल्वे, त्याच्यानंतर वीज, ऊर्जे ऊर्जेची संसाधनं, वीज उपलब्ध केली पाहिजे शेतीसाठी, उद्योगांसाठी, त्यानंतर शिक्षणासाठी स्कूल, कॉलेजेस बांधले पाहिजेत, ह्याच्यानंतर हेल्थ, त्याच्यासाठी वर काय हॉस्पिटल बांधले पाहिजेत. म्हणजे मी आत्ता जे सगळं सांगतोय, वाहतूक असेल, ऊर्जा असेल, शिक्षण, आरोग्य, ह्याला सगळ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर म्हणायचं. मग ह्या सगळ्या गोष्टी बांधण्यासाठी, तयार करण्यासाठी सरकारने काय करणं अपेक्षित असतं, खर्च. आता खर्च जर सरकार करत असेल या सगळ्या गोष्टीवर, सरकार खर्च जास्त करणं अपेक्षित आहे. मग सरकारने खर्च जास्त कधी करेल सरकार, जेव्हा सरकारकडे उत्पन्न जास्त आहे. आणि मग या उत्पन्नाचा एक हिस्सा सगळ्यात महत्त्वाचा तो सरकार कशातून गोळा करतो, करातून गोळा करतो, टॅक्स सिस्टीममधून. लक्षात येते हा सगळा प्रकार. बघा, इकडच्या सगळ्या गोष्टीला जबाबदार जो घटक आहे तो म्हणजे उत्पन्न, आणि उत्पन्नामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक कुठला आहे, टॅक्स. आता इतर हे उत्पन्नाचे बरेच सोर-, सोर्स आहेत. मी म्हणलो ना, आपण मेन आता जी बेसिक थीम समजून घेतोय, बेसिक बिल्डिंग जी करून घेतोय आपण, ती कर प्रणाली या टॉपिकची. तुम्ही लिटरली ऑब्झर्व करत असाल, एम पी एस सीत आपण अभ्यासाला सुरुवात केली, एखादं पुस्तक घेतो आणि त्यामध्ये समजा एखादा टॉपिक काढतो आणि वाचायला सुरू करतो, पण त्याच्या मागची जर काही एक पार्श्वभूमी ज्याला म्हणतो आपण या सिरीज मार्फत सुरू करतोय, ही समजून घेऊन ज्यावेळेला तुम्ही टॉपिक वाचाल ना, लिटरली हा व्हिडिओ झाल्यानंतर खरंच एक कर प्रणाली टॉपिक काढून बघा, तुम्हाला एवढ्या गोष्टी कळतील. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, इन्कम टॅक्स काय, कॉर्पोरेशन टॅक्स काय, बरं तो का लावलेला आहे, बरं त्याचा दर वाढवणं म्हणजे काय, कमी करणं म्हणजे काय, मग सरकार या सगळ्या गोष्टींचा कसा वापर करतो डेव्हलपमेंटसाठी, हे जे ना हे तिथं दिलेली थिअरी, तिथं दिलेले फॅक्ट्स हे तुम्हाला कळायला लागतील. कशामुळं, कारण बेसिक त्याचं क्लिअर आहे त्या टॉपिकचं, एक्झॅक्टली TAX SYSTEAM काय. ठीक आहे, इथं तुम्हाला सांगितलं मी की सरकारने ह्या गोष्टीवर खर्च करणं म्हणजे सरकारला उत्पन्न पाहिजे, आणि उत्पन्नासाठी काय पाहिजे, कर. मग हा सगळा उत्पन्नाचा सोर्स आहे सरकारचा, हे इथं मेन ऑब्जेक्टिव्हमध्ये येतं.
म्हणजे फक्त उत्पन्न कमवण्यासाठी सरकार मग कर गोळा करतं का? नाही. इथं मिळालेला पैसा जेवढा करा स्वरूपात लोकांनी, व्यापाऱ्यांनी सरकारकडे पैसा भरला तेवढं टॅक्स सरकारचं जास्त, टॅक्स कलेक्शन ज्याला म्हणतो आपण. मग टॅक्स कलेक्शन जास्त तेवढं इन्कम जास्त, जेवढं इन्कम जास्त तेवढा खर्च जास्त. आणि मग खर्चामार्फत जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करत असाल तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय काय वाढत चाललंय? वाहतुकीच्या सुविधा वाढतायत, ऊर्जेचे स्रोत वाढतायत, वीज उपलब्धता वाढते, शिक्षण, आरोग्य आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या म्हणजेच ऑटोमॅटिकली इथं काय झाली? डेव्हलपमेंट झाली. हे रोल इन इकॉनॉमी, इकॉनॉमीची डेव्हलपमेंट झाली. कशामार्फत झाली? टॅक्स मार्फत. हा बेस आहे, लक्षात घ्या. म्हणजे पूर्ण एवढी इकॉनॉमी ज्यावेळेला आपण अभ्यास करतो, इव्हन तुम्ही हे सुद्धा बघा, राष्ट्रीय उत्पन्न, बरं दारिद्र्य, बेरोजगारी, कुठलाही टॉपिक घ्या त्याच्यामागे लिटरली हा एक घटक तुम्हाला पाहायला मिळेल. मग तेवढा आपल्याला आवाका माहिती पाहिजे आधी. मग इकॉनॉमीची डेव्हलपमेंट ही सरकारच्या उत्पन्नावर डिपेंड आहे. उत्पन्न कशावर डिपेंड आहे? टॅक्सवर डिपेंड आहे. आणि मग तीच सिस्टीम आपण इथं बघतोय. हे जेवढं जास्त तेवढं सरकारचं उत्पन्न जास्त आणि खर्च जास्त. आणि सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरवर केलेला खर्च दारिद्र्य दूर करतो, रोजगार निर्मिती करून बेरोजगारी दूर करतो, लोकांची जी काय आर्थिक विषमती, उत्पन्नाची असमानता आहे ती दूर केली जाते. मग हा सगळा प्रकार कशामुळे? टॅक्समुळे येतो. मेन ऑब्जेक्टिव्ह क्लिअर झालं. एक तर सरकारला उत्पन्नाचा स्रोत आहे आणि त्यासोबत सोबत काय महत्वाचा पॉईंट इथं डेव्हलपमेंट करणं इकॉनॉमीची. हे दोन पॉईंट क्लिअर झाले. आता इम्पॅक्ट, कर प्रणाली जी काय आहे, सरकारने जी काय TAX SYSTEAM लावलेली आहे, इन्कम टॅक्स, कॉर्पोरेशन टॅक्स किंवा हे झाले प्रत्यक्ष जे मी आता सांगितलेले. परत अप्रत्यक्ष करामध्ये जीएसटी आपण गृहीत धरू. ह्या टॅक्सचे रेट जे असतात ना, रेट, कराचे दर ज्याला म्हणतो आपण ते, याच्यावरून याचा इम्पॅक्ट ठरतो. मग रेट जास्त आहेत की कमी आहेत की नियंत्रित आहेत याच्यावरून त्याचा इम्पॅक्ट हा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असाही ठरतो. आणि मग तो सरकारच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे की इकॉनॉमीच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे, म्हणजे लोकांच्या. इथं मी मार्केट म्हणजे हे कोण घेतलेलं आहे? व्यक्ती असतील, गुंतवणूकदार असतील, उद्योजक, व्यापारी, हे सगळं मार्केट म्हणजे आपली पूर्ण अर्थव्यवस्था. आणि इथं हे सरकार. आता मला सांगा ह्याचा इम्पॅक्ट सरकारवर काय पडेल? सरकारने टॅक्स कलेक्शन जेवढं जास्त केलं, टॅक्स लावला, तेवढं सरकारला फायदा होईल, सरकारचा रेव्हेन्यू वाढेल, उत्पन्न वाढेल आणि मग सरकारला खर्च करता येईल. ही झाली सरकारची बाजू. इकडे यात मार्केट, ह्याच्यामध्ये क्लिअर कट तुम्ही जर बघितला दोन बाजू आहेत. टॅक्स रेट जर वाढवला तर काय होईल? लोकांकडील उत्पन्नातील जे काय पैसा लोकांकडे असतो तो जास्तीत स्वरूपात सरकारकडे जाईल, मग लोकांकडील पैसा कमी राहील, म्हणजे निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो टॅक्स जर वाढवला तर. उद्योजक म्हणून समजा मी उद्योजक आहे मोठा आणि सरकारने टॅक्स आधी सांगितलं मला वीस टक्के घेईल, आता सरकार म्हणतं की पंचवीस टक्के घेणार किंवा अजून तीस टक्के घेणार. जेवढा टॅक्स वाढवला तेवढं माझा काय होईल, जे इन्कमचा पार्ट आहे तो मॅक्झिमम सरकारला मला भरावा लागेल, मग माझ्याकडील पैशाचं प्रमाण कमी होईल ना, माझी अगोदर जी काही इन्कमची सेव्हिंग असायची ती होणारच नाही. आणि मग माझ्याकडे पैसाच नसेल हातामध्ये तर मी अजून इन्व्हेस्ट करेल का? उद्योजक ज्याला आपण म्हणतो तर तो जास्तीत जास्त उद्योग वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, त्यांना इन्व्हेस्टमेंट वाढवली पाहिजे, एक्सपान्शन केलं पाहिजे. आणि तेच जर झालं नाही टॅक्समुळं तर देशात रोजगार निर्मिती कशी होईल?
बेरोजगारी कशी कमी होईल? म्हणजे हा निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला कशामुळं? टॅक्स वाढवल्यामुळं. म्हणून इथं लक्षात घ्या, तुम्ही दरवर्षी ज्यावेळेला आपण बजेट आणि सर्वे करतो, आता बजेट आणि सर्वेसुद्धा विशेषतः कंबाईनच्या मुलांना जड जातं फार. कशामुळं? ही बेसिक थीम माहीत नसते. बेसिक बिल्डिंग ज्याला म्हणतो ना आपण, ती माहिती पाहिजे. लिटरली फक्त करप्रणाली, TAX SYSTEAM हा टॉपिक नाही आहे तुम्हाला, ह्याच्या संदर्भात इतरही बऱ्याच गोष्टी आहेत. अजून एक उदाहरण देतो, चला. एल पी जी पॉलिसी हा टॉपिक आहे तुम्हाला, नवीन आर्थिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णवचं. त्याच्या संबंधित आयोगाचा क्लिअर एक प्रश्न आहे. After L P G reforms म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नवीन आर्थिक सुधारणानंतर सरकारचं जे एकूण टॅक्स कलेक्शन आहे ना, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष कराचा वाटा वाढलेला आहे. विचार करा, म्हणजे बेसिक बिल्डिंग किती गरजेची आहे तुम्हाला. एक्झॅक्टली TAX SYSTEAM काय आहे आणि मग कशामुळे बरं एल पी जी रिफॉर्म्स नंतर प्रत्यक्ष कराचा वाटा हा कसा वाढला अप्रत्यक्ष कराच्या तुलनेमध्ये? म्हणजे एकूण जे शंभर रुपये गोळा होत होते त्याच्यामध्ये अगोदर डायरेक्ट टॅक्सचा वाटा हा कमी होता, पण after L P G reforms तो वाढलेला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे आपल्याला समजून घ्यायच्यात. आणि आयोगाच्या प्रश्नांची डेप्थ ही अशी वाढत चाललेली आहे, कॉम्पिटिशन वाढत चाललं आहे. मग आपण जर त्या लेवलला तयारच नाही झालो तर आपला जो सुपरफिशियल वरवर असा अभ्यास असतो ना, तो तो परीक्षेमध्ये रिफ्लेक्ट होत नाही. आपल्याला वाटतं आपण समजून घेतोय, पण ॲक्च्युली ही डेप्थ गरजेची आहे. बघा, मी एक्झाम्पल्सही सांगितलं, आयोगाचा प्रश्न आहे, अजून तर मग बऱ्याच गोष्टी आपल्या पुढे डिकोड करायच्या. सो TAX SYSTEAM हे जे ना, डायरेक्ट टॉपिक सुरू करण्याच्या अगोदर त्याच्यासोबत सरकारचा रोल, त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह, त्याच्या म्हणजे इकॉनॉमीच्या डेव्हलपमेंटमध्ये त्याचा काय रोल आहे आणि त्याचा इम्पॅक्ट. आणि इम्पॅक्टमध्ये मग आता मी जे सांगितल्याप्रमाणे सरकारने टॅक्स जेवढा लावला तेवढा प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटवर परिणाम होतो, उद्योजकावर परिणाम होतो नकारात्मक, आणि देशामध्ये गुंतवणूक कमी होते, मग त्याचा परिणाम परत रोजगार निर्मिती, बेरोजगारी सगळ्याच गोष्टीवर होतो. म्हणून प्रत्येक वेळेला बजेट आणि सर्वेमध्ये टॅक्सवर सगळ्यांचं लक्ष असतं, कारण त्याच्यात जो सर्वसामान्य व्यक्ती आहे, ज्याला आपण नोकरी करणारा व्यक्ती म्हणतो, सॅलराईज पर्सन म्हणतो, त्याच्यावरही परिणाम पडतो आणि at the same time industry सेक्टरवरही परिणाम पडतो. कारण या टॅक्समुळं डिसाईड होत असतं की मला मिळालेलं उत्पन्न हे सरकारला किती स्वरूपात द्यायचं आहे मला, आणि हे जर कमी असेल तर मग गुंतवणुकीला चालना मिळते. समजा आपल्याकडे TAX SYSTEAM अशी आहे की जी उद्योजकांना चालना देणारी आहे, म्हणजे त्यांनी पैसे कमवायचे आणि सरकारला कमी स्वरूपात टॅक्स द्यायचा, मग ते अजून इन्व्हेस्ट करेल. पण तुम्ही म्हणाला मग सर तसं जर झालं, टॅक्स जर कमी केले तर ह्याच्यात सरकारचा लॉस नाही का? सरकारला टॅक्स रेव्हेन्यू कमी मिळेल, बरोबर ना? असा प्रश्न पडला असेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने फक्त टॅक्स मार्फतच पैसे कमवणं हा सरकारचा उद्देश नाही. दुसरा उद्देश काय महत्त्वाचा आहे? रोजगार निर्मिती करणे, बेरोजगारी कमी करणे. मग हे कधी शक्य आहे? जेव्हा जर आपण टॅक्स फार कमी नाही घ्यायचा, पण अशा लेवलला घ्यायचा की जिथं उद्योजकांनाही फायदा झाला पाहिजे आणि सरकारलाही टॅक्स मिळाला पाहिजे. अशी जी विन विन सिच्युएशन आहे ना, त्याला आपण ऑप्टिमम रेट म्हणतो. तो जर टॅक्स रेट ठरवला तर दोघांचाही फायदा, सरकारलाही रेव्हेन्यू मिळतोय, फक्त जास्त अपेक्षा सरकारने करणं अपेक्षित नाहीये, आणि बऱ्यापैकी सरकारला रेव्हेन्यू मिळाल्यानंतर ॲट the same time उद्योजकांनाही जर पैसा व्यवस्थित स्वतःकडे राहत असेल तर तो इन्व्हेस्टमेंट करतो. आता बघा सरकारला दुसरा फायदा काय, टॅक्समधून जास्त डायरेक्टली पैसे जरी नाही मिळाले तर इनडायरेक्टली काय होईल, उद्योजक गुंतवणूक करेल, नवीन उद्योग व्यवसाय सुरू करेल, एक्सपान्शन करेल आणि मग रोजगार निर्मितीला चालना मिळते. जेवढे उद्योग व्यवसाय वाढले तेवढी रोजगार निर्मिती वाढेल, बेरोजगारी कमी होईल. बेरोजगारी कमी झाली की ऑटोमॅटिकली दारिद्र्य कमी होतं. मग हे सगळे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील ना, कशामुळे, टॅक्समुळे. विचार करा एवढा मोठा आवाका याचा. आणि जर एकदा आपल्याला लक्षात आलं की टॅक्स म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यामुळं काय काय परिणाम होऊ शकतात, सरकार कशामुळे टॅक्स गोळा करतो, मग आयोगाचे काही इंटरलिंकिंगवाले क्वेश्चन्स, काही डेप्थवाले क्वेश्चन्स हे ऑटोमॅटिकली कव्हर होत आहेत. So this is all about basic building regarding tax system. म्हणजे तुम्हाला बघा मुद्दे कुठले कुठले कव्हर केलेले आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं role in development of economy, आपण ज्याला आर्थिक वाढ आर्थिक विकास म्हणतो, तुम्ही तोही टॉपिक बघितला असेल ना, आर्थिक वाढ आर्थिक विकास, पण त्याच्यासाठी सुद्धा टॅक्स गरजेचं आहे. बेस इतर कितीही टॉपिकला हा बेस कामाला येतो. त्याच्यानंतर का बरं TAX SYSTEAM ही काय इम्पॉर्टंट आहे ह्याचं उत्तर मिळालं का तुम्हाला, because of याच्यावर हे सगळं ठरतं, हे इथं मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यानंतर सरकारचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय टॅक्स संदर्भात, तर दोन ऑब्जेक्टिव्ह. एक तर सरकारला उत्पन्न स्वरूपात ते गरजेचं आहे, उत्पन्नाचा स्रोत आहे, at the same time infrastructure डेव्हलपमेंटसाठी ते सरकारला लागतं. आणि इम्पॅक्ट टॅक्सचे काय आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सरकारवर याच्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मग आता ह्याच्या बाबतीत बघितल्यानंतर भारतातील TAX SYSTEAM ही नेमकी कशी आहे, तर इथं एक रोल येतो भारतामध्ये. आता हे सगळं जनरल बघितल्यानंतर भारताबाबत आपण ज्यावेळेला हे लागू करतो, इथं भारतातील TAX SYSTEAM ही आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते आत्तापर्यंत ही बघावं लागेल. तर आता हे मध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पुढं अजून इथून इथंपर्यंत आणि इथून इथंपर्यंत भारतात काय होते, जास्त कर होते. मग त्यात केंद्राचे वेगळे, राज्याचे वेगळे, सगळे वेगवेगळे कर, कराचे दर सुद्धा वेगवेगळे राज्यानुसार, सगळ्या ह्याच्यानुसार. मग ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की खूप मोठ्या प्रमाणात किचकट स्वरूपातील TAX SYSTEAM होती. आणि मग ती हळूहळू सरकारने काय केली, सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न केला. आणि म्हणून इथं बघा विशेषतः एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर फार मोठे टॅक्स रिफॉर्म झाले, जे की अजूनही चालूच आहेत. आणि ते टॅक्स रिफॉर्म याचसाठी आहे की आपल्याकडं खूप जास्त किचकट प्रक्रिया न करता सिम्प्लिफिकेशन करून जेवढं कमीत कमी टॅक्स करता येईल तेवढं इथं करायला सुरुवात झाली. आणि म्हणून मग पुढे त्याचा परिणाम बघितला आपण की अप्रत्यक्ष कर एकत्र करून जीएसटी आणलं, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, सतरा कर एकत्र मर्ज केलेले आहेत. आणि मग सिम्प्लिफिकेशन केलं, डिजिटलायझेशन केलं, कर भरण्याची प्रक्रिया अजून सोपी केली. मग आता प्रत्यक्ष कराबाबत तसंच चालू आहे, डायरेक्ट टॅक्स कोड, किंवा आता तर अजून मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष कराबाबत एक बिलच ते नवीन घेऊन येणार आहेत, कळलं आपल्याला काही दिवसात करंटमध्ये. मग हा जो सगळा प्रकार आहे ना, हे कशामुळं की एकतर सिम्प्लिफिकेशन झाल्यामुळे लोक लवकर टॅक्स भरतील, इझिली टॅक्स भरता येईल.
त्यात सरकारला रेव्हेन्यू मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी यंत्रणा लागलेली टॅक्ससाठीची, त्याच्यावर खर्च खूप वाढला आहे. बघा, कर गोळा करण्यासाठी त्याच्यावरचा जो होणारा खर्च आहे तो किमान असला पाहिजे, कमीत कमी खर्च असला पाहिजे, जास्तीत जास्त टॅक्स असला पाहिजे. आता जी सरकारची यंत्रणा आहे, सगळे अधिकारी आहेत, समजा शंभर रुपये सरकार कर गोळा करतोय आणि तो कर गोळा करण्यासाठी जी यंत्रणा आहे, सगळे अधिकारी आहेत टॅक्स सिस्टीमचे, त्याच्यावरचा पगार किंवा इतर काही खर्च आहे तो एकशे वीस रुपये होतोय. म्हणजे शंभर रुपये टॅक्स गोळा करण्यासाठी तुम्ही एकशे वीस रुपये खर्च करताय. हे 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 रिफॉर्म म्हणजेच टॅक्स रिफॉर्म्स म्हणायचं. मग खर्च कमीत कमी असला पाहिजे आणि त्यामार्फत कर जास्त गोळा झाला पाहिजे. This is all about basic regarding tax system. आणि सेम ह्याच सगळ्या गोष्टी आपल्याला या बॅचमध्येही बघायला मिळणार आहेत. लक्षात घ्या, एवढ्या लेवलला जर आपण विचार करून एखादा टॉपिक जर क्लिअर करत असू तर कितीही लेवलचे प्रश्न आयोगाने फिरू द्यात, ॲप्लिकेशन बेस प्रश्न विचारू द्यात, त्याच्यासाठी आपण तयार असू, पण एवढा बेस मात्र क्लिअर पाहिजे. याच संदर्भात एक आपण बॅच लॉन्च केलेली आहे. जे विद्यार्थी आता प्रीचा त्यांचा स्कोअर चांगला आहे, मुख्य परीक्षेसाठी तयारी करत असाल तर दोन हजार चोवीससाठी म्हणतो आता, ही जी दोन फेब्रुवारीला प्री झाली आहे त्याचा स्कोअर आहे त्यांच्यासाठी स्पेशल इकॉनॉमीची बॅच आहे. आणि मग याच्यात क्लिअर कट आपण जे मेन्सचे पॉईंट आहेत इथं सगळ्यात महत्त्वाचं मुख्य परीक्षेची डेप्थ आणि डिफिकल्टी लेवल याच्यानुसार टीचिंग केली जाईल, हा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. सो चोवीस तारखेपासून बॅच स्टार्ट होतीये, म्हणजे सेमिनार चोवीस तारखेला आहे आणि बॅच सुरू होतीये पंचवीस तारखेला. आणि ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही स्वरूपात असेल, ऑनलाईन लाईव्ह असेल. सो या गोष्टींचा विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड आणि इन डिटेल चांगला क्वालिटी कंटेंट पाहिजे असेल तर तुम्ही या मुख्य परीक्षेच्या बॅचबद्दल विचार करू शकता. आणि इथं ही सगळी संपूर्ण बॅच, ह्याच्यामध्ये मग ती प्री मेन्स ही दोन हजार पंचवीससाठीची आहे. अशा दोन बॅच तुम्हाला इथे मी सांगितलेल्या आहेत. आणि हा आत्ताचा आपण सांगितलेला कंटेंट लक्षात आला का, TAX SYSTEAM संदर्भातील बेसिक पॉईंट्स. सो आवडला असेल तर नक्की लाईक करा, फीडबॅक तुमचे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि the infinity अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून की असाच कंटेंट तुम्हाला मिळत जाईल. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.